नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुकाराम शिंदे आज आपल्याशी यादगीर पूर्वी असलेलं गुलबर्गा जिल्ह्यातून बोलत आहे. आता गुलबर्ग्याचं नाव कलबुर्गी झालं आहे आणि आपलं उस्मानचं नाव धाराशिव झालं आहे. आणि माझ्यासोबत खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी राहिलेली आणि पुढेही उभी राहणारी माझी धर्मपत्नी मीरा गणेश शिंदे पण आहे. त्याचबरोबर तीन ज्येष्ठ मेमणे आहेत. कुसुम पवार आहेत, पुष्पा गंदे आहेत आणि शकुंतला गन्ने पण आहेत आणि सुशिक अशा कांचन जाधव पण आहे. आणि सगळ्यात प्रेमळ माझी मेवणी माझ्यासोबतच आहे. बघा, त्यांचा चेहरा तरी बघा. ही कौशल्य आहे राठोड, तालुका निलंगा येथील रहिवासी आहे. आता तिकडं आपल्या धाराशिव जिल्ह्यात कालपासून कळंबमध्ये फ्रेंड्स फॉर एव्हर या संस्थेमार्फत कृषी प्रदर्शनचं सुरू झालं आहे. कृषी विषयाला या संस्थेनं जो न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे तो कौतुकास्पद असाच आहे. काल त्या ह्याच्यात अश्वप्रदर्शन होतं आणि म्हणजे 3 तारखेला डॉग शो तिथं होणार आहे. आता ही आता कुत्री बघणारी आम्ही माणसं, पण या संस्थेनं त्या कृषी प्रदर्शनात डॉग शो ठेवला आहे. निश्चितच तिथं मग नामांकित जातीची कुत्री आम्हा शेतकरी बांधवांना पाहायला मिळतील आणि त्यामुळं आम्ही भारावून जाऊ. मग आमचा सोम्या गोम्या कुठली राणी राजा यापेक्षा हा टॉमी कसा आहे हे पाहून आम्ही पण आनंदित राहू. असं हे प्रदर्शन चालूच राहावं आणि दरवर्षी या संस्थेनं हे प्रदर्शन घ्यावं हीच आमची अपेक्षा. आज एक राणी कुत्री कशी लोकांची सेवा करते ह्याचाही यासोबत मी व्हिडिओ जोडत आहे. तो तुम्ही पाहाल आणि तुम्हालाही मग कुठून तरी वेगळा अल्सेशियन असेल, पॉमेरियन असेल किंवा अगदी तगडे असे बुलडॉग असतील, असा कुत्रा तुम्हालाही पाळावं वाटेल. पण ते त्याचं पिल्लू घेणं पण खर्चिक असतं, ते तुम्हाला परवडेलच. इकडं तिकडं तुम्ही इतके पैसे खर्च करता, तेवढं त्या बिचाऱ्याला आपल्यासोबत घेऊन यायला तुम्ही पैसे खर्च करा, एवढी माफक अपेक्षा माझी आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुकाराम शिंदे आज आपल्याशी यादगीर पूर्वी असलेलं गुलबर्गा जिल्ह्यातून बोलत आहे. आता गुलबर्ग्याचं नाव कलबुर्गी झालं आहे आणि आपलं उस्मानचं नाव धाराशिव झालं आहे. आणि माझ्यासोबत खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी राहिलेली आणि पुढेही उभी राहणारी माझी धर्मपत्नी मीरा गणेश शिंदे पण आहे. त्याचबरोबर 3 ज्येष्ठ मेमणे आहेत. कुसुम पवार आहेत, पुष्पा गंदे आहेत आणि शकुंतला गन्ने पण आहेत आणि सुशिक अशा कांचन जाधव पण आहे. आणि सगळ्यात प्रेमळ माझी मेवणी माझ्यासोबतच आहे. बघा त्यांचा चेहरा तरी बघा. ही कौशल्या राठोड, तालुका निलंगा येथील रहिवासी आहे. आता तिकडं आपल्या धाराशिव जिल्ह्यात कालपासून कळंबमध्ये फ्रेंड्स फॉर एव्हर या संस्थेमार्फत कृषी प्रदर्शनचा सुरू झालं आहे. कृषी विषयाला या संस्थेनं जो न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे तो कौतुकास्पद असाच आहे. काल त्या ह्याच्यात अश्वप्रदर्शन होतं आणि म्हणजे 3 तारखेला डॉग शो तिथं होणार आहे. आता हे आता कुत्री बघणारी आम्ही माणसं, पण या संस्थेनं त्या कृषी प्रदर्शनात डॉग शो ठेवला आहे. निश्चितच तिथं मग नामांकित जातीची कुत्री आम्हा शेतकरी बांधवांना पाहायला मिळतील आणि त्यामुळं आम्ही भारावून जाऊ. मग आमचा सोम्या गोम्या कुठली राणी राजा यापेक्षा हा टॉमी कसा आहे हे पाहून आम्ही पण आनंदित राहू. असं हे प्रदर्शन चालूच राहावं आणि दरवर्षी या संस्थेनं हे प्रदर्शन घ्यावं हीच आमची अपेक्षा. आज एक राणी कुत्री कशी लोकांची सेवा करते ह्याचाही यासोबत मी व्हिडिओ जोडत आहे, तो तुम्ही पाहाल आणि तुम्हालाही मग कुठून तरी वेगळा अल्सेशियन असेल, पॉमेरियन असेल किंवा अगदी तगडे असे बुलडॉग असतील, असा कुत्रा तुम्हालाही पाळावं वाटेल. पण ते त्याचं पिल्लू घेणं पण खर्चिक असतं, ते तुम्हाला परवडेलच. इकडं तिकडं तुम्ही इतके पैसे खर्च करता, तेवढं त्या बिचाऱ्याला आपल्यासोबत घेऊन यायला तुम्ही पैसे खर्च करा, एवढी माफक अपेक्षा माझी आहे. धन्यवाद. ही सुंदरशी सकाळ आहे. यादगीर, जिल्हा कलबुर्गी येथे सूर्यदेव तासाभरापूर्वीच वर आलेला आहे आणि मी जिथं थांबलो आहे तेथील हे असं विहंगम दृश्य तुम्हाला मी दाखवत आहे. हे जे रिसॉर्ट आहे, मी त्याचं नाव घेणार नाही, कारण उगाच त्याची प्रसिद्धी का करायची, त्यानं काही आपल्यासाठी मोफत व्यवस्था केलेली नाही. तिथे रिसॉर्टमध्ये हे श्री गणेशाचं मंदिर समोर दिसतं आहे आणि समोरच रायचूरपर्यंतचा हायवे पण आहे. तर असं हे आजची सकाळ आहे.
सोडा खाली हो. बघा, कुत्रं पण बारमध्ये येतं, इथल्या किमान सवण्याचा लाभ घेतो. येथील कर्मचारी त्याच्यावर नितांत प्रेम करतात. असंही जगात घडू शकतं.